हाय, हॅलो, नमस्कार. मी नम्रता गायकवाड. आत्ताच माझा बाई गं सिनेमा येतोय नवीन. तर अ, त्या सिनेमामध्ये खरी गंमत काय आहे माझ्या कॅरेक्टरची, मी श्रुती नावाचं कॅरेक्टर केलं आहे, जे कोल्हापूरचं तडक फडक लवंगी मिरची सारखं कॅरेक्टर आहे. तिने अख्ख्या फिल्ममध्ये छान छान ज्वेलरी वेअर केलेली आहे. तुम्हाला माहिती आहे ती ज्वेलरी काय आहे? तर ती धनश्री आर्ट ज्वेल्सची आहे, ज्याच्यामध्ये त्या कॅरेक्टरमध्ये आणखीन ॲड ऑन झालेल्या आहेत गोष्टी किंवा त्या ज्वेलरी म्हणजे दागिना हा स्त्रीच्या अंगावर आला की काय एन्हान्स होते तिची ब्युटी, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे धनश्री आर्ट ज्वेल्स, ज्या आपल्यासोबत आहेत आता. आणि मला असं वाटतं आमच्या सगळ्याच म्हणजे सहा बायका आहेत सिनेमामध्ये आणि आमच्या सगळ्यांचेच कॅरेक्टर इतके फुलून येतात कारण त्या सुंदर दिसतात, सुंदर धनश्री आर्ट ज्वेलरीमुळे दिसतात असं मला म्हणायला हरकत नाही, कारण की आम्ही थ्रू आउट फिल्ममध्ये ते दागिने वेअर केलेत. So thank you so much Dhanashree. आणि तुम्हालाही जर हे आवडले असतील दागिने तर मला असं वाटतं यांची ब्रांच बोरिवलीत आहे, तुम्ही बोरिवलीला जा आणि नक्की या सगळ्या अनोख्या दागिन्यांचं, पारंपरिक अ, दागिन्यांचं लुक बघा आणि जर आवडलं असेल तर नक्की परिधान करा, फोटोग्राफ्स काढा आणि मला वाटतं आम्हाला सगळ्यांना सोशल हँडलवर टॅग करा. Thank you, thank you.